नमस्कार, मी समृद्धी आणि तर तुम्हाला व्हिडिओ कळलंच असेल मागे पाहून की आज आपण आवरणार आहोत माझा हा बोर्ड, जो की खूप दिवसांपासून बिलकुल ऑर्गनाइज नव्हता. आणि वरचं मी तुम्हाला दाखवते, लिटरली माझा हर एक कप्पा खराब झालाय. खराब म्हणजे मेसी झालाय आणि मी कोणती वस्तू काढायला गेले असून ती नाही सापडत पडला. ठीक आहे, तर आपण आवरूया हा आता आणि पार्ट 2 मध्ये आपण वरचा आवरूया आणि पार्ट 3 मध्ये खालचा आवरूया. तर चला सुरू करूयात. तर सगळ्यात पहिलं आहे ना, मी तुम्हाला सांगते की माझा आयडिया काय आहे. मला एकदम असं बोरिंग वगैरे काही नको आहे. मला असं हवं आहे की plain, simple, not too boring, not too amazing, पण नॉर्मल ठेवायचं आहे. तर सगळ्यात आधी हे बघा ब्रश पेन्सची हालत, तर मी हे वरतीच ठेवते. चला तर मग आवरूयात. हा आहे ट्रायपॉडचा स्टँड. Then हे बघा, मी हे ड्रॉवर्स पण काढलेत आत्तासाठी. तर आपण ड्रॉवर्समध्ये पण काही सामान ठेवूयात. तर मी पहिला ह्याच्यात ठेवणार आहे खूप माझं सामान. हा आहे माझा माईक, ट्रायपॉड. Then हा एक एकदम त्याला पाणी टाकलं हा सॉफ्ट होईल, पण ठीक आहे, सध्याला कोपऱ्यात ठेवू. Then हे सगळे चार्जर्स माझे एका वॉचचे, आयपॅडचे आणि माझी वॉच ही नाही ठेवायची आहे. Then मी त्याच्यावर ठेवते काहीच नाही, उरलेला उरूया. तर सगळ्यात पहिलं मी काय करणार आहे, मी हे ठेवणार आहे इथे. ते झालं की मी असं काही ठेवणार आहे. आणि ह्या साईडला मी विचार केलाय माझं काही जे एक्झामची डेट शीट असते ती लावू किंवा सिलेबस माझं काही ड्रॉइंग्स वगैरे असं काहीतरी लावूयात. Brush pens.
हा आहे माझा पाऊच. हा आहे राऊंडर, ह्या खूप शार्प आहे. तर माझी स्केल मी पाऊचमध्येच ठेवते कारण की असं. तर हा आहे एक ऑर्गनायझर जो की मी आईकडून घेतला. तर तिला नव्हता लागत पण मी घेऊन आले. हे आहेत माझे बुक्स जे मी इथे ठेवणार आहे. माय डायरी. साईडचा माझ्या भावाचा कप्पा आहे, त्याचा कप्पा नीट असतो कारण की आई बाबा त्याला आवरून देतात. हे बघा, मी इथे सगळे बुक्स ठेवले आहेत. Then हा एक डब्बा, परत पेन्स अँड पेन्सिल्स, कचऱ्याचा डब्बा, मी ना कचऱ्याचा डब्बा शो साठी ठेवलाय. Then माझा क्यूट डब्बा हा, त्याच्यात मी माझे स्क्विशीज ठेवणार आहे सगळे. आणि चला, आणि कापुचिनो. हे बघा, या आहे क्यूट डॉग. तर कसं वाटलं तुम्हाला माझा ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर या माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. मी Samruddhi, thank you.